Audio Jungle. Audio Jungle.
विधवा परितक्त्या जोडप्यांची काढली रथातून मिरवणूक. जोडप्यांना सुप्रियाताई सुळे, दिलीप वळसे पाटील, डॉक्टर शिंगणेंचे मिळाले आशीर्वाद. मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीवर काल बारा जानेवारीला विधवा परितक्त्या जोडप्यांचा विवाह सोहळा पार पडला. बुलढाण्यातील प्राध्यापक डी एस लहाने यांच्या संकल्पनेतून काही जोडपे या ठिकाणी नेण्यात आले होते. विशेष बाब म्हणजे जिजाऊ सृष्टीवर त्यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. याशिवाय खासदार सुप्रियाताई सुळे यांनीही वऱ्हाडी म्हणून कार्यक्रमास हजेरी लावली. त्यासोबतच पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, पुरुषोत्तम खेडेकर, रेखाताई खेडेकर यांनी आशीर्वाद दिले. विधवा आणि विधूर व एक आंतरजातीय विवाह असे दोन विवाह या ठिकाणी पार पडले. विशेष बाब म्हणजे जेव्हा हे विधवा विधूर जोडपे विवाहस्थळी जात होते त्यावेळेला त्यांची एका सजवलेल्या रथातून मिरवणूक काढण्यात आली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला लाखोंचा जनसमुदाय आणि त्यासमोर हा एक मोठा सन्मान विधवा परितक्त्या विवाह करणाऱ्यांचा करण्यात आला.
दोघांची हृदये प्रसन्न सती गुणे सत्यध्यान जावे न केव्हा तुम्ही निर्धार.
आमचं आराध्य दैवत राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांनी केलं. त्या काळात सती जाण्याची पद्धत होती, त्यांनी सती त्या गेल्या नाही. त्यानंतर जेव्हा राज्याभिषेक झाला, राज्य आज आजही विधवा महिलांना त्यांच्या सा धार्मिक कार्यामध्ये सहभागी करून घेता येत नाही, त्यांना धार्मिक कार्यामध्ये बोलवलं जात नाही, त्यांना लग्नामध्ये त्यांना मानपान दिलं जात नाही, त्यांना नवरदेवाला ओवाळलं दिलं जात नाही. परंतु त्या काळामध्ये त्या काळामध्ये जेव्हा आमच्या राजाचा राज्याभिषेक होता, त्या राज्याभिषेकाच्या वेळेस आमच्या जिजामाता या विधवा होत्या आणि त्या स्टेजवर राजाच्या बाजूला त्या बसलेल्या होत्या, म्हणजे त्यांनी. आणि म्हणून हा खरं म्हणजे हा विवाह तीन जानेवारीला आम्ही लावणार होतो, पण त्याची सुरुवात आमच्या राजमाता राष्ट्रमाता यांच्या जयंतीपासून आम्हाला करायची होती, म्हणून आज.